नमामि सद्गुरुं शांतम सच्चिदानंद विग्रहम पूर्ण ब्रह्म परानंद मीश मालंदी वल्लभम. पै त्रिभुवनैक पवित्र अनादि पंचक्रोश क्षेत्र, जेथ जगाचे जीवन सूत्र श्री महालया असे, असं ज्या पवित्रतम नेवासा क्षेत्राचं वर्णन संतश्रेष्ठ ज्ञानराज माऊलींनी केलेलं आहे, असं हे नेवासा क्षेत्र, ही नेवासा भूमी ज्ञानोबारायांची कर्मभूमी आहे. ज्ञानोबारायांनी आपल्या जीवनाचा 2.5 वर्षाहून अधिक काळ या ठिकाणी व्यतीत केला आणि जगातील सर्वोत्तम ग्रंथ ज्ञानेश्वरी आणि अमृतानुभव या दोन ग्रंथांची रचना केली. आज संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा 728वा संजीवन समाधी सोहळा आहे. आळंदी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हा उत्सव साजरा होतो. आळंदीला यात्रेचं स्वरूप असतं. ज्याप्रमाणे आळंदीला ज्ञानोबारायांनी संजीवन समाधी घेतली, त्यामुळं त्या क्षेत्राला जे महत्व प्राप्त झालं, अगदी त्याच तुलनेचं हे नेवासा क्षेत्र आहे, कारण ज्ञानोबारायांची ही कर्मभूमी आहे. ज्ञानोबारायांनी अवतार धारण केल्यानंतर ज्या कारणासाठी अवतार धारण केला होता ते सर्व कार्य या ठिकाणी संपन्न केलेलं आहे. त्यामुळं याही ठिकाणी ही जी कार्तिक वद्यवारी असते, ही मोठ्या प्रमाणात अगदी यात्रेचं स्वरूप या वारीला असतं. लाखो भाविकांची गर्दी असते, दिंड्या येतात. जे लोक आळंदीला जाऊ शकलेले नाहीत असेही लोक या ठिकाणी येतात. आणि आज कार्तिक वद्य त्रयोदशी संजीवन समाधी सोहळ्याचा दिवस, ह्या दिवशी देखील नेवासा क्षेत्री ज्ञानोबारायांच्या पैसखांब मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणात दीपोत्सव साजरा होतो. आज देखील नेवासा आणि नेवासा सर्व परिसरातील भाविकजन या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. 728 दिवे या ठिकाणी ज्ञानोबारायांच्या मंदिरामध्ये प्रज्वलित करण्यात आलेले आहेत. मोठ्या उत्साहात हा सोहळा संपन्न होत असतो. ज्ञानेश्वर महाराज मंदिर ट्रस्टचे सर्व ट्रस्टी असतील, अध्यक्ष असतील, वारकरी असतील, सेवेकरी असतील, गावकरी असतील, तरुण मंडळी असतील, महिला भगिनी असतील, सर्व मोठ्या उत्साहानं हा सोहळा संपन्न करत असतात. आणि इथून पुढे देखील प्रतिवर्षी कार्तिक वद्य एकादशी आणि कार्तिक वद्य त्रयोदशी समाधी सोहळ्याचा दिवस, या दिवशी आपण सर्वांनी या ठिकाणी यावं आणि या मोठ्या सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं. रामकृष्ण.